shreeswamisamarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर तेही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, कारण जर बेल आयकॉन तुम्ही प्रेस केलं तर आपल्या चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ आहेत तर ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत अनुभव शेअर करा. तुमचेही काही अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती किंवा मी तुम्हाला दिलेला नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा. तर आजचा अनुभव हा खूप छान आहे, छोटासा आहे पण खूप छान आहे. संकटमोचन आणि गणपतीची सेवेचा हा अनुभव आहे. तर संकटमोचन सेवा कशी करायची, गणपतीची सेवा कशी करायची या अगोदरच मी तुम्हाला याचा व्हिडिओ सांगितलेला आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघा. पण या सेवेचे अनुभव खूप म्हणजे खूप लवकर येतात आणि जो कोणी मनापासून सेवा करतो त्याची याला प्रचिती येते म्हणजे येतेच. त्यातलाच हा एक अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर संकटमोचन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शब्दातच हा अर्थ आहे. संकट म्हणजे संकटमोचन करणारा, म्हणजेच आपल्याला माहिती आहे की आपले मारुती राया, हनुमंतराया हे आपले संकटमोचन आहेत. तर त्यांची सेवा आपण कशी करायची या अगोदर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला माहिती आहे गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हनुमंताच्या मंदिरात जाऊन तुम्हाला या सेवा किंवा हे सगळं वस्तू वगैरे अर्पण करायच्या असतात. गूळ, डाळ, कणकेच्या पिठाचा दिवा, लवंगाचा हार, नारळ हे सगळं जाऊन आपल्याला हनुमंतरायाला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर नारळ फोडायचा, तो नारळ तिथे कोणालाही प्रसाद म्हणून द्यायचा नाही, तो डायरेक्टली फोडून आपल्याला घरी आणायचा आणि घरातल्याच लोकांनी तो नारळ खायचा. आल्याच्या नंतर हातपाय धुवून स्वामींना मुजरा करायचा आणि श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्ही 5 माळ रोज जप करायचा आहे. अशी आपली संकटमोचन सेवा आहे. ती सेवा जर तुम्ही केली तर तुम्हालाही अनुभव येतील. तसाच या ताईंना एक अनुभव आलेला आहे संकटमोचन सेवेचा आणि गणपतीच्या सेवेचा. तर त्या ताई सांगतात की मी प्रॉपर पुण्याची, मला एक छोटंसं बाळ आहे. पण बाळ झाल्याच्या नंतर म्हणजे जवळजवळ 2 वर्षाचा मला मुलगा आहे. पण त्याच्यानंतर काहीतरी मी लग्न व्हायच्या अगोदर किंवा बाळ व्हायच्या अगोदर जॉब करत होते. पण जेव्हा मला बाळ झालं तेव्हा मी जॉब सोडून दिला. मी IT कंपनीत होते, जॉब सोडून दिला. पण परत बाळ मोठं झाल्यावरती घरी बोर व्हायला लागलं, काहीतरी करण्याची इच्छा होती, म्हणून मी परत जॉब सर्च करायला लागले. पण मी गेल्या 6 ते 7 महिन्यापासून जॉब सर्च करत होते, पण मला काही जॉब मिळत नव्हता.
खूप फ्रस्ट्रेट झाले होती. इच्छा तर खूप होती जॉब करण्याची, नॉलेजही होतं, सगळं काही येत होतं, पण तरीही जॉब मिळत नव्हता. म्हणून मी परत स्वामींची सेवा करण्याचं ठरवलं. संकटमोचन सेवेला सुरुवात केली, गणपतीच्या सेवेला सुरुवात केली, म्हणजेच 120 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली, संकटमोचन सेवेला सुरुवात केली आणि ताईंना पुण्याच्या नामांकित कंपनीमध्ये म्हणजेच हिंजवडीमध्ये हिंजवडीच्या कंपनीतून इन्फोसिस तुम्हाला माहिती आहे, इन्फोसिस ही खूप मोठी आणि नामांकित कंपनी आहे. त्या कंपनीतून ताईला कॉल आला की तुम्ही इंटरव्ह्यूला या आणि तो कॉल गुरुवारीच आला. त्याच्यानंतर ताईंचं सिलेक्शनही गुरुवारीच झालं, जॉईनिंगही ताईचं गुरुवारीच झालं. म्हणजे बघा, पण ताईंच्या मनामध्ये एक होतं की ती ताईंची कंपनी थोडीशी जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर लांब होती. ताईंना वाटायचं की मी हिंजवडीच्या जवळच राहावं किंवा एकतर मी रेंटने राहत होते, त्याच्यामुळे एकतर मला रूम चेंज करावी लागेल किंवा जे काही हिंजवडीचं कंपनीचं काम आहे ते मला वर्क फ्रॉम होम मिळावं, पण दोन्हीपैकी एक व्हावं अशी त्या ताईंची इच्छा होती. मग त्यांनी परत स्वामींकडे प्रार्थना केली की स्वामी काही होऊ द्या, पण माझं एकतर माझं जॉबचं लोकेशन आहे ते मला हिंजवडीच हवं आहे, पण जे वर्क फ्रॉम होम ऑफिस होतं ते मला वर्क फ्रॉम होम द्या, म्हणजेच मला घरी काम असू द्या, घरी काम मिळू द्या, किंवा माझं जे रूम आहे ते मला चांगल्या एरियामध्ये तिथे मिळू द्या, कारण अर्थातच तिथे रेंट वगैरे खूप आहे. हिंजवडीच्या साईडला राहायचं म्हणजे तिथे मला रेंट परवडण्यासारखं नव्हतं. त्याच्यामुळे ताईंना असं वाटायचं की वर्क फ्रॉम होम मिळालं तर मी घरी बसून काम करेल. काही दिवस ताईंनी सेवा चालूच ठेवली. ताईंची 120 दिवसांची सेवा पूर्ण व्हायच्या आतच, गणपतीची 120 दिवसांची सेवा पूर्ण व्हायच्या आतच ताईंना जॉबही लागलेला होता. पण 120 दिवसाची सेवा पूर्ण झाल्यावर ताईंना जे काही ऑफिसमध्ये काम होतं ते घरी बसून काम मिळालं. त्याच्यानंतर संकटमोचनची सेवा ताईंची सुरूच होती. म्हणजे ह्या दोन्हीही सेवा ताईंच्या सुरू असताना ताईंना एवढे काही अनुभव आले. ते ताई म्हणतात की मला जॉब मिळत नव्हता, तो जॉबही मिळाला, त्याच्यानंतर कंपनीही मोठी मिळाली, पेमेंटही चांगलं मिळालं, त्याच्यानंतर मला घरी काम हवं होतं ते घरीच काम मिळालं, वर्क फ्रॉम होम पाहिजे होतं ते वर्क फ्रॉम होमही झालं. अशा पद्धतीने स्वामींनी माझ्या सगळ्या इच्छा आणि ज्या काही अपेक्षा होत्या त्या पण पूर्ण केल्या. ते फक्त आणि फक्त संकटमोचन सेवेने आणि गणपतीच्या सेवेमुळे हे शक्य झालं. आणि म्हणतात ना की अशक्य गोष्टी शक्य होतात, या वाक्याची त्या ताईंना प्रचिती आली.
त्या ताई सांगतात की संकटमोचन सेवेमध्ये खूप ताकद आहे. आपल्यावर जी संकटं येतात ती संकटं दूर होतात म्हणजे होतात. आणि ही संकटमोचन सेवा शनिवारी हनुमंताच्या मारुती रायाच्या मंदिरात जाऊन करायची असते. ह्या सेवेला सुरुवात करायच्या अगोदर फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला या वस्तू म्हणजेच डाळ, गूळ, कणकेच्या पिठाचा दिवा, लवंगा, नारळ अर्पण करायचे. तुम्हाला रोज रोज जाऊन अर्पण करायचं नाही. आणि ती सेवा तुम्हाला तुमचं जोपर्यंत पूर्ण इच्छा पूर्ण होत नाही, अपेक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती सेवा पूर्ण करायची आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की ही सेवा आपण कंटिन्यू ठेवायची तर ती सेवा तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. आणि गणपतीची सेवा तुम्हाला माहितीच आहे की गणपतीच्या सेवेने असंख्य असे म्हणजे संतती प्राप्तीचा असू द्या, नोकरीचा असू द्या, विवाहाचा असू द्या, कुठलाही असू द्या, तुमचा प्रश्न सुटतो. या गणपतीच्या सेवेचे खूप छान असे अनुभव आहेत. त्यातलाच ह्या ताईंचाही तुम्ही अनुभव ऐकला असेल की नामांकित कंपनीमध्ये ताईंना बाळ झाल्याच्या नंतरही, एवढा गॅप झाल्याच्या नंतरही ताईंचं खूप मोठ्या कंपनीमध्ये सिलेक्शन झालं. म्हणजे हा वाटतो तसा छोटा अनुभव आहे, पण जेव्हा आपण तो प्रयत्न करत असतो की जॉबसाठी प्रयत्न करतो किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी प्रयत्न करतो, तेव्हा ते काम होण्यासाठी आपल्याला माहिती असतं की किती अडथळे येतात, किती अडचणी येतात. पण तेव्हा जेव्हा ते काम पूर्ण होतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की हा आपल्याला हा छोटाच अनुभव आलेला आहे. पण तसं नाही आहे. स्वामींचा आपल्याला अनुभव हा छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, पण तो अनुभव यायला पण मनापासून श्रद्धा लागते, मनापासून निष्ठा लागते, विश्वास लागतो, तेव्हाच आपल्याला स्वामींचा अनुभव येतो. ह्या ताई सांगतात की मी माझ्या अनुभवावरून सर्व स्वामी भक्तांना एकच सांगेल की तुम्ही जर स्वामींची कुठलीही मनापासून म्हणजे तुम्हाला जर समजत नसेल की तुमच्या प्रश्नांवर कोणती योग्य सेवा आहे तर तुम्ही एकदा स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन सेवा घेऊ शकता. पण तुम्ही स्वामींची घरी मनापासून जर सेवा केली, मग ते स्वामी चरित्र सारामृत असो, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असो, गणपतीची सेवा असो, संकटमोचनची सेवा असो, तुम्हाला वाटते ना की आपण जर ही सेवा मनापासून करू शकतो, नियमपूर्वक करू शकतो, तर ती सेवा तुम्ही मनापासून करा, त्यातूनही तुम्हाला अनुभव येतील. तर बघा, ह्या ताईंचा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.